New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं मनीष पाटील हा सतत मुलीचा पाठलाग करून छेड काढत होता. शुक्रवारी त्यानं पुन्हा असा प्रकार केल्यानं जाब विचारण्यासाठी पीडित मुलीची आई आणि मामी गेले असता मनीष पाटील, नागू पाटील, आदित्य आद्रेंदा, दीपक आद्रेंदा, प्रेम आद्रेंदा, बबलू आद्रेंदा यांच्यासह 7 जणांनी दोघींना मारहाण केली. यावेळी मनीष पाटील यानं चाकून मुलीच्या मामीच्या उजव्या हातावर वार केल्यानं त्या जखमी झाल्या. या मारहाणीत मुलीची आई आणि मामी जखमी झाल्यानं पीडित मुलीच्या तक्रारीनुसार 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तर कामगार चाळ परिसरात आदित्य आद्रेंदा हा वास्तव्यास आहे. याच परिसरातील अनुराग कांबळे आणि हर्षल कांबळे या दोघांनी 3 महिन्यापूर्वी मुलीच्या छेडछाडीच्या कारणावरून आदित्यचा मावस भाऊ मनीष पाटील यास मारहाण करत होते. आदित्यनं हा वाद सोडवत त्यांना समजावण्याचा प्रयत्न करताना अनुराग आणि हर्षल या दोघांनी शिवीगाळ करत धारदार वस्तूनं आदित्यच्या पाठीवर वार केला आणि लोखंडी सळीनं पायावर मारहाण केली. या प्रकरणी जखमी आदित्य त्याच्या फिर्यादीनुसार अनुराग आणि हर्षल कांबळे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.